हे बघा ना तुम्ही.
वास घेऊन पहा ना.
हे आमदार खाऊ घालताय रे.
शूटिंग सुरू.
तुम्हाला काय खाऊ घालतील?
हा.
आमदार साहेबांना असं म्हणजे आम्ही तर काय आमदार साहेब तुम्हाला
आमदार रे इधर संजय गायकवाड आमदार.
नाही खाऊ घालता आम्हाला. कधीच आहे? तीन दिवसात, चार दिवसाचं. आज काय कधी आहे? मग तू आमदार खाऊ घालतो, लोकांना काय बोलशील? हराम करा काय खाऊ लोकांना? मला असं का होतं, तुम्हाला काय खाऊ घालतील? हे लोक सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड ड्रग्ज बोलो.
जाऊ दे भाऊ, जाऊ दे, जाऊ दे भाऊ, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या. जा तिकडे, जा जा तुम्ही, जा जा तिकडे. घे ते सोबत घे, पॅकिंग करून आपल्या सोबत. चला भाऊ, चला भाऊ.
चला चला.
हे रोक दिया किसने? बोला उसको. डाळ आणली, बिल कोण दिलं? आंबट नाही, किती गंदा वास आहे. कोणी दिली डाळ हे? तुम्ही बोलवता का? मी सगळं ठुकून येतो आराम जातो. तुम्ही आमदार खाऊ लोक काय खाऊ का? तुम्ही भारत कुत्रे बरोबर काय झाला? लोकांना जर खाऊ घालता का मात्र तुम्ही?
ते बंद करा तुम्ही.
पहिला बोलत रे.
आमदार रे इधर संजय गायकवाड आमदार.
नाही खाऊ घालता आम्हाला. कधीच आहे? तीन दिवसात, चार दिवसाचं. आज काय कधी आहे? मग तू आमदार खाऊ घालतो, लोकांना काय बोलशील? हराम करा काय खाऊ लोकांना?
मला असं का होईल? तुम्हाला काय खाऊ दिले? हा, वास येतो ना? कोणी दिलं मला हे? या लोकांचं माझं वेगळं आहे. मग असं काय काय तू मॅनेजर आहे? हा, तुम्ही असं खाऊ घालता लोकांना? दुसरं काय हे नको सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड ड्रग्ज वाल्यांना बोलव.
जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या. जा तिकडे जा, जा तुम्ही जा, जा तिकडे. घे ते सोबत घे, पॅकिंग करून आपल्या सोबत. चला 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 भाऊ, चला भाऊ. सखाराम लिप घे, करून घे.
बघा, काल रात्रीला मी नऊ साडेनऊ वाजता जे माझी जेवणाची वेळ आहे दहा वाजताची दाखवून मी नंतर दाखवतो. मी वरण भात आणि चपातीची ऑर्डर केलेली आणि वरण भात मिक्स करून मी पहिला घास खाल्ला तर मला खूप घाणेरडा वाटला. मला वाटलं काही चिंच बिंच असेल म्हणून लागत असेल. मग मी दुसरा घास घेतला तर मला वॉमिटिंग झाली आणि मग मी त्या पडणीमध्ये आणलेल्या वरणाचा स्मेल मी घेतला तर अगदी इतका घाणेरडा होता की ते निष्कृष्ट पण नसतं, सडलेलं होतं जेवण, ते कुंजलेलं जेवण असं वाटलं मला. आणि मग ह्यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचं जेवण त्याने मला बरेच वेळा द्यायचा प्रयत्न केला तर मी त्या मालकाला समज दिली की ह्यापुढे तू अशा प्रकारचं जेवण देऊ नको. आज महाराष्ट्रातून किमान दररोज या कॅन्टीनला पाच ते दहा हजार लोक जेवतात आणि आमदार सुद्धा जेवतात. या सगळ्यांच्या जीवनाशी हे लोक खेळतात. यांचं नॉनव्हेज पंधरा पंधरा वीस दिवसाचं असतं, यांचा भाजी जेवण तयार केलेलं जेवण दहा दहा दिवसाचं असतं आणि सडेल कुंजलेलं जेवण हे या सगळ्या लोकांना खाऊन खाऊन त्यांच्या जीवाशी हे लोक खेळण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून मी रात्री खाली गेलो आणि त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना, तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये बघा, मी सगळ्यांना म्हटलं बाबा इथं जरा स्मेल घेऊन बघा. सगळ्यांनी स्मेल घेतल्यानंतर सांगितलं त्यांचं बघा टीव्हीमध्ये सांगतात ते की ये बहुत गंदा आहे. मग आता तुम्ही पण एकदा स्मेल घेऊन बघा याचा, तुम्हाला कळेल. तर एवढं सगळं हे घाणेरडं असल्यामुळे माझा शेवटी राग अनावर झाला आणि माझा मूळ स्वभाव मी त्यांना दिलं काय करायचं ते.
नाही गायकवाड साहेब, मुळात मुळात आपण बघतोय आमदारांचं निवास निवासस्थान आहे ते आणि आमदारांना अशा प्रकारे निकृष्ट जेवण देणं कितपत योग्य आहे? कारण की वारंवार आमदार आणि अभ्यागत नेहमी इथं येत असतात, राहत असतात.
योग्य नाही, हे आमच्या जीवाशी खेळायचा भाग आहे. आम्ही ज्यावेळेला इथनं घरी परतताना डबा नेतो रेल्वेमध्ये आणि तो डबा रात्री खाल्ले की आम्हाला सकाळी अनइझी वाटते, तर ते काही आम्हाला वाटतं प्रवासामुळे, हे प्रवासामुळे नाही होत, हे यांच्या निकृष्ट जेवणामुळे या ठिकाणी होतं. आणि म्हणून मी फूड अँड ड्रग्ज वाल्यांना पण तक्रार त्या ठिकाणी देणार आहे. आज विधानसभेमध्ये पण अध्यक्ष महोदयांना जर संधी मिळेल तर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मी बोलणार आहे.
आमदार साहेब, मुळात ही जी कॅन्टीन आहे, जे ज्यांना कंत्राट दिलेला आहे तो माणूस कोण होता? तुम्ही त्याच्यासोबत बोलला तर त्याचं वर्तन कसं होतं, एकंदरीत त्याचा स्वभाव कसा होता?
आता मूळ मालक तर काल रात्री इकडे नव्हता, पण मागच्या दोन तीन बैठकीत तो आमच्याशी आमदाराशी चांगलाच बोलतो, तो काही बोलत नाही. पण बाकीच्या लोकांशी हे लोक काही चांगले वागत नाही. अनेकांच्या आता रात्री मला कोणी मला ताटात सुतळी दाखवली, कोणी मला कॉक्रोच दाखवला, कोणी मला पाल दाखवली. हे सारखं जर इथं होत असेल आणि ही ही कोणती ही सगळी माणसं कुठले आहेत? साऊथची आहेत. इथे कोणी त्यांच्यासोबतचा कर्मचारी महाराष्ट्रातला नाहीये, त्याच्यामुळे हे या लोकांना मोजत पण नाहीये, याने काही तक्रारी करता ऐकत पण नाहीये. त्याच्यामुळे त्याची पण मुजोरीवाली आणि वारंवार कंत्राट जो जातो याच ठेकेदाराला जातो. मी किती वर्षापासून पाहतो, वीस पंचवीस जेव्हापासून मी मुंबईत येतो नव्वद पासून, तेव्हापासून हीच माणसं दिसतात सगळी.
परत एकदा परत एकदा शिंदेच्या शिवसेनेचे आमदार चर्चेत आहेत. संजय गायकवाड आक्रमक स्वभावासाठी प्रसिद्ध आहेत. परत एकदा शिंदेचे आमदार चर्चेत आहेत अशी चर्चा आहे.
शिंदेचे आमदार, शिंदे साहेबांचे आमदार नाही, आम्ही शिवसेनेचे आमदार आहोत. आणि चर्चेमध्ये काय, जर एखादी घटना घडली तर त्याची चर्चा होत असेल तर त्याला मी काय करणार आहे?
तुम्ही काही याची तक्रार केली आहे का कुठं काही? कारण की खाद्यान्न समिती पण असते आमदारांची.
मी समितीच्या अध्यक्षांना पण रात्री फोन केलेला, पण त्यांनी काही अद्यापर्यंत हा नाही फोन उचलला, माझ्याशी बोलले, पण त्यांनी सांगितलं मी अजून काही पदभार स्वीकारलेला नाहीये.
फोन उचलला नाही.
म्हणून मी रात्री त्यांचे जे व्यवस्थापक एम डी ए गायकवाड त्यांना फोन केलेला आणि फूड अँड ड्रग्ज वाल्यांना आज रायटिंगमध्ये मी तक्रार देऊन तपासणी करायला सांगणार आहे.
अशा प्रकारचं निकृष्ट जेवण आमदारांना देणं कितपत योग्य आहे?
हो, योग्य नाही. मी तुम्हाला मगाशीच बोललो की आमच्या जीवाशी खेळायचा प्रकार आहे. आमच्याच नाही, येणाऱ्या ग्रामीण भागातला प्रत्येक नागरिक असेल, कोणी अधिकारी असेल, कर्मचारी असेल, सगळेच लोक इकडे जेवतात येऊन. सगळ्यांच्या जीवाशी खेळायचा विषय हा.
धन्यवाद सर.